जय अबे. खुश राहा, आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. कसे आहात सगळे? तर आज मी बनवते माक्याचा चिवडा. असंच चौमेव खायला लागतं ना मध्ये मध्ये, म्हणून बनवत आहे माक्याचा चिवडा. मग माक्याचा चिवडा बनवून झाला की या मग खायला. मक्याचा चिवडा. थांब थांब थांब, तेल आहे ना बाबा, इकडं बघ. मसाला टाकते, चिवडा मसाला. घरी बनवता येतो दिवाळीच्या वेळेला, तर घरीच बनवतो, पण आता आहे ना, आता आणलाय आम्ही सुहाना मसाला, सुहाना चिवडा मसाला आणलाय आम्ही. आणि आता तो सुहाना मसाला टाकते मी, कारण आहे ना दिवाळीच्या वेळेला घरी पण बनवतो, पण आता मध्येच करायचा होता ना, खाऊ खायचा आहे ना. आणि घर परिवार म्हटलं की थोडंसं घर परिवारामध्ये बनवावंच लागतं ना, असं थोडंसं चटकमटक. घर परिवारातल्या लोकांना सगळ्यांना खाऊ असा खायचा असतो मध्ये सहा वाजता, म्हणून मग हे बनवायचं. दुसरं काय, मुलांना आवडतं, यांना सगळेच खातात मग. पुन्हा हा उरलेला मी बनवते. हे ना असं जाळीत आपण हे चाळणीमध्ये तळतो ना, त्याने काय होतं, तेल खराब होत नाही, नाही तर मग सगळं तेल काळं काळं झालं असतं ना, म्हणून. बाजारात भेटतात त्या, मुलांना आवडतात ना. <laughs> सगळ्यांना येतात ना. बस, हे दुर्वाला आवडतात, सगळ्यांनाच आवडतात. बघा बस, आता हे तळून घेते. चणे शेंगदाणे हे तळून घेते आणि मग हे बघा, चणा शेंगदाणा खोबरा हे याच्यात टाकून दिलं.
ते आता खाली करते. हे मिक्सिंग करून करून घे. आता गरम आहे ना थोडं. मुलांना कसं ह्या नळ्या वगैरे आवडतात ना, ह्या तळून दिल्या की मुलं खुश, मोठे पण खुश, मुलं पण खुश. चना जोर गरम. आता ना फोडणी देते की नाही, आता फोडणी देऊन घेते. आता त्याची मी फोडणी देऊन घेते. चांगला जरा फ्राय करेल, मिरची नाही टाकली ना, पण मग कढीपत्ता पण चांगला फ्राय करेल, म्हणजे आपला चिवडा ड्राय ड्राय राहील ना, नाही तर ओला होईल. तर पावसाचे पण दिवस आहेत, ओला पण नाही झाला पाहिजे, म्हणून तो थोडा फ्राय करून घेते. चालेल. पिठी साखर नव्हती मग करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट टाका. जय अंबे. हे देऊ का? हे देऊ? हे थोडंसं मला वाटलं जरा हे पण तळून टाकलं, थोडंसं कमी वाटलं ना मला, म्हणून परत टाकलं. जय अंबे. चिवडा तयार. या मग लवकर लवकर खायला, या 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 लवकर लवकर या खायला. <laughs> आपला चिवडा तयार.